तुम्ही चौकशी चालू आहे ना आपली, आता बघा तुम्ही अडवलं का नाही, लगेच गुन्ह्यासाठी तात्काळ
हा. नाही नाही नाही
विभागीय चौकशी किती वेळात पूर्ण होते?
पाठवून द्या.
हा,
विभागीय चौकशी किती दिवसात पूर्ण होऊ शकते?
विभागीय चौकशी थोडा वेळ लागेल.
किती वेळ लागतो?
ऐका तुम्ही, आता हे कसं असतं, ते जिल्हा परिषद ठरवते आणि पूर्ण विभागीय आयुक्त
किती?
मग आमचं म्हणणं काय आहे,
कार्यालयामध्ये ऐका माझं
त्यांना बोलवा आता.
आमचं म्हणणं काय आहे, आम्ही इथे बसतो, सीओ साहेबांना इथे येऊ दे.
नाही, माझं तुम्हाला त्या दिवशी पण म्हणणं होतं, तुम्ही थांबून
काही म्हणणं तुमचं म्हणणं आम्हाला ऐकायची आता इच्छा उरली नाही.
साहेब
तुम्ही आम्हाला दोनदा फसवलाय,
इच्छाच नाही आम्हाला तुमचं म्हणणं ऐकायची.
आमच्या
बस
दोनदा
माणसांना आम्हाला
आहे.
फसवलाय तुम्ही आम्हाला दोनदा.
तोंड नाही दाखवत आहे.
नाही नाही एका अधिकारी
पाणी पिऊन माणसं तुम्ही
सहा दिवस फक्त पाण्यावर आहे, तुम्ही
आधी नाही, बाकीचे अधिकारी
जाऊन बसता,
विचार करा.
तेच आहेत.
एसी मध्ये बसता, आमची माणसं
एखादा माणूस
थांबा साहेब एक मिनिट.
उन्हात तान्हात बसलेले आहेत.
एखादा माणूस एक दिवस पाणी वाचून नाही राहू शकत अन्नापासून.
तो पत्र कोणाच्या सहीचा अधिकारी आधी आधीच्या आहे ना, आधीचे सांगता ना तुम्ही, तो पत्र कोणाच्या सहीचा आहे बघा जरा.
नाही नाही
तुमच्या बाजूला अधिकारी आहेत, कोण आहेत? एस एस गवारी बाजूला उभे आहेत. तुम्ही आधीच्या अधिकाऱ्यांचं नाव काय घेता?
नाही तुम्ही जे लेखी तुम्ही लेखीच्या लेखीचे तुम्ही म्हणला ना मागच्या वर्षी त्या ह्याच्यावर,
तुम्ही एवढ्यांना फसवता का? बाकीच्यांना फसवता तुम्ही. आता आधीचे एस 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 गवारी नाव कोणाचं आहे?
म्हणजे आम्ही मूर्ख, आम्ही अडाणी.
या, या साहेबांचं आहे ना, मग तुम्ही आधीच्या अधिकाऱ्यांना कशाला ते तुमच्या बाजूला
नाही नाही तो मागच्या वर्षीच जे आंदोलन झालं होतं ना त्याचं सांगतो.
हो पण साहेब चौकशी केली का?
हा,
त्याचा अहवाल दाखवा आम्हाला.
चौकशीचा चौकशीचा अहवाल यांनी काढलाय ना पत्र, तीन महिने झालं.
चौकशी अहवाल केला असेल ते दाखवा मग आम्हाला अहवाल त्याचा, चौकशी केली असेल तर.
तुमच्या बाजूला साहेब उभे आहेत ते.
बरं, माझी विनंती आहे तुम्हाला की आजच्या आज आम्ही तुम्हाला मी सांगतो, आजच्या आज त्या माणसाला सक्तीच्या रजेवर पाठवतो.
हा,
आजच्या आज अहवाल त्या व्यक्तीचा अन्य मुख्य कार्यकारी अधिकारी.
अहो माझी तुम्हाला हात
सक्तीची रजा पाहिजे
तो गुन्ह्यास पात्र असेल तर तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल
जोडून विनंती आहे,
आम्हाला गुन्हा गुन्हाच दाखल झाला पाहिजे त्याच्यावर.
करावा.
गुन्हा दाखल करा तिच्यावर पण, सरपंचावर पण.
त्याच्यामध्ये जर काही आढळलं तर
नाही तर बोलवा सीओ साहेबांना, आम्ही इथंच थांबतो आमची पोरं घेऊन.
सीओ साहेबांना बोलवा, मग ते ते पुढचा निर्णय घेतील. तुमच्या अधिकारी
अनाडी लोकांनी नाही केलेली
तुमच्या
दिरंगाई केली त्याच्या
उपोषण.
हाताच्या बाहेर जर गेला असेल ना तर बोलवा साहेबांना, आम्ही इथंच बसतो.
नाही नाही मी त्या विस्तार अधिकाऱ्यांना बोलून घ्यायला लावलं, तेच सांगतो तुम्हाला.
बांधतो आम्ही जोड्या इथं पोरांच्या.
तुम्हाला मी काय सांगतो, दप्तर दिरंगाई कायदा आहे ना, तुम्हाला एक महिन्याच्या आत आम्हाला उत्तर द्यायचं आहे का नाही अर्जाला, एवढं आम्हाला सांगा.
तुमचं बरोबर आहे, ऐका ऐका, बरोबर आहे.
कोणताही आमचा अर्ज असो तुम्ही, हा
माझं काय म्हणणं आहे, हे बघ, आपण शीघ्र गतीनं जे शक्य आहे ते सर्व पूर्ण केलेलं आहे, लक्षात घ्या, बरोबर आहे का नाही? तुम्हाला हे बघा, तो तुम्हाला ग्रामसेवक वाटतोय त्या गावात नको आहे, त्याची चौकशी होईल.
गावात नको,
आम्ही असं बोललो नाही.
आम्हाला काही घेणं देणं नाही,
तो तो
तो तुम्ही तुम्ही लोकांना
ग्रामसेवक कोणी
त्याच्या हातून गुन्हा जर गुन्ह्यास पात्र येतो त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
काय इकडे बघा, इकडे बघा,
हो हो, ऐका.
अफरातफर करायला त्याच्या घरचा कारभार आहे का?
तुम्हाला काय सांगतो, आम्ही एका माणसा आम्ही एका माणसाला टार्गेट केलं नाही.
हा, जनतेचा पैसा आहे, आम्ही लाटून नाही देणार. आदिवासी समाजाचा पैसा आहे, आम्ही लाटून नाही देणार.
आम्ही एका माणसाला टार्गेट, तुम्ही दहा वेळा ग्रामसेवक ग्रामसेवक सांगू नका. आम्ही त्याला जबाबदार असे सगळे व्यक्ती पकडले.
नाही, सगळे सगळे एकोणचाळीस,
हा, त्याच्यावर अधिकार आहे तुमच्या पण साहेब.
आम्ही आम्ही एकाच नाही सांगत.
ऐका ना ऐका, सरपंच सरपंच जर असेल तर त्याला एकोणचाळीस एक तर त्याच्यावर कारवाई करा.
हा ग्रामसेवक सरपंच अभियंता आहेत ना एमपी करायला, मग तेच चौकशीला आहेत, तेच तर आम्ही सांगतो, तेच अभियंता चौकशीला आहेत, ते काय चौकशी अहवाल
हो हो, त्यांच्यावर पण. ऐका ना ऐका, बघ
जे चोरी करणार आहे त्यालाच पाठवले ना तुम्ही
देतील?
हे बघा, तात्काळ तात्काळ जे आपल्याला करता येतं ते आपण करतो.
चौकशीसाठी. ते स्वतःबद्दल पुरावे थोडी सादर करणार आहे.
समजा दुसरी जर त्रयस्थ समिती करावी लागेल.
अहो तुम्ही जिल्ह्याला रिपोर्ट आता दोन दिवसापूर्वी अगोदर पाठवला जिल्ह्या जिल्ह्याला फोन, जिल्ह्याला माहिती, सीओ साहेब स्वतः पुन्हा बोलतात मला काय कल्पना नाही याची.
नाही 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 जिल्ह्याला पाठवलेला शिवसाहेबांशी पण माझं बोलणं झालंय, ते म्हणले तुम्ही त्यांचा रिपोर्ट असेल तर पाठवून द्या.
तुमच्या खिशामध्ये दाबलेला असेल, तुम्ही वरती रिपोर्ट पाठवायलाच
त्यांना दाखवलं
नाही नाही नाही
काय?
बघितलंय त्यांनी.
नाही नाही तसं काही नाही.
मग तुम्ही अजून कारवाई का करत नाही एवढे दिवस झाले तरी?
तुम्हाला ताई, तुम्हाला तेच सांगतो की त्यांना येऊ द्या, आता लगेच आम्ही रिपोर्ट पाठवतो.
का अजून किती वाट बघायची?
ऐका तुम्ही ताई, ऐका.
बाहेर जीवितहानी झाली तर जिम्मेदार कोण असेल?
आज आम्हाला आजच्या आज
नाही, फक्त माझी
आमच्या माणसांना जर काय झालं तर आम्ही
सहा दिवस झाले अन्न नाही खाले,
आम्हाला सुट्टी
इथंच
आमचं
सहा दिवस झाले.
भेटतो,
आमचं म्हणणं आहे सीओ साहेब इथे आल्याशिवाय आम्ही आता इथून जाणार नाही. तुम्ही
जात नाही आम्ही, इथंच थांबतो.
जाणार नाही.
तुम्हाला एक
बोलून घ्या सीओ
तुम्ही तुमच्या वरिष्ठ कार्याला
सांगतो,
साहेबांना.
कळवा का ते आता आमचं म्हणणं त्यांना कळवा बरं लगेच. आम्ही इथून जाणार नाही आता इथून.
नाही, तुमचं म्हणणं मी त्यांना आधीच कळवलेलं आहे की अशा अशी भूमिका
आम्ही
आता आमच्या समोर कळवा.
आहे कायदा.
आम्ही आता म्हणणं आहे, नाही तर आता आम्ही इथेच थांबतो, इथेच बसतो.
माझी विनंती आहे तुम्हाला की शिवसाहेबांच्या कानावर मी हा विषय घातलेला आहे, त्यांनाही सांगितलेलं आहे. शनि शनिवारी शनिवारी पण शिवसाहेबांशी मी बोललेलो आहे या विषय संदर्भात.
मग आम्हाला न्याय भेटेल कुठं? हा,
त्यांचं म्हणणं तेच आहे, चौकशी करून मला अहवाल पाठवा, मी तात्काळ कारवाई करतो. मला आधी अहवाल पाठवू द्या, आज अहवाल पाठवतो.
करा चौकशी, पाठवा लगेच,
ऐका तुम्ही तुम्ही हे बघा, ते पत्र मीच काढलेलं आहे, चौकशी पण मीच पाठवलेली
पाठवा, मेल करा त्या नावावर.
अहो तुम्ही बाकीचा अहवाल मला ते सांगायचं आहे, ऑडिटर जर आला ना तर ऑडिटरला एक दिवस दोन दिवस एका वर्षाचा ऑडिट करायला जातो, तो तुम्ही अहवाल दोन दिवसात कसा का पाठवू शकता?
आहे.
तो नाही पाठवू शकत. आम्ही जे तुम्हाला पुरावे दाखवतो ना ते तुम्ही क्रॉस चेकिंग करून तुम्ही एक दिवसात पाठवू शकत होते.
हो, ते तेच तेच नाही नाही
तुम्ही त्या दिवशी आम्हाला काय तोंडाला पानं पुसली तर आमची उद्या टीम जाईल. टीमनी काय केलं, गाडीतून उतरायचा, फोटो काढायचा आणि धावत सुटायचं.
नाही नाही तुमची तक्रार परत त्यांना मी ती सांगितली.
अहो तुमच्या तक्रार तुम्ही तीच केली, एक दिवस आमचा तो तोच घालवला ना, फोटो काढायचा आणि पळायचा, याच्यात काय चौकशी कराल तुम्ही?
ऐका, मी तुम्हाला त्या दिवशी त्यामुळेच विनंती केली की आपण समोरासमोर या, जर काय ऑब्जेक्शन
अहो मी मी समजा उभं आमच्या याच्यात आहे, पण आमची दुसरी माणसं तिथे उभी आहेत ना, मीच का पाहिजे? ते फोटो काढतात असे बाहेरूनच आणि गायब. एक मिनिटात काय चौकशी करणार आहे ते काय कामाची? पैसे खाताना समजत नाही का?
बरं, जे आता कागदपत्र आपल्याकडे आढळलेलं आहे तुम्हाला, आधी तुम्हाला लेखी पण देतो परत एकदा, त्या दिवशी जसं दिलं त्याप्रमाणे करू, मी जसं देतोय तसं करतोय.
हा
ठीक आहे, माझी फक्त एवढीच विनंती आहे, तुमची मागणी आहे की त्या त्या कागदपत्रानुसार त्या ग्रामसेवकावरती कारवाई होईल, बरोबर?
हो,
ग्रामसेवक नाही, जबाबदार सगळे,
जेवढे
ऐका ना, ऐका,
अधिकारी
आहेत त्यांच्या याच्यामध्ये ना
हो ऐका
जबाबदार आहेत ते
तेवढ्या
ऐका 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 हो
सर्व
सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
हो हो सगळ्यांवर सगळ्यांवर ऐका.
सर्व.
त्याच्यासाठी पहिल्यांदा ग्रामसेवकाचा आम्ही आज अहवाल पाठवून देतो. ते तुमचं एमबीचं म्हणणं आहे की ज्यांनी काम केलं त्यांचे तपासणी, बरोबर? आता पत्र देतो जिल्ह्याला की तुम्ही प्रेस दुसऱ्या दुसऱ्या तालुक्याची समितीचं पाठवा, त्या ग्रामपंचायतीचं पूर्ण काम. ठीक आहे, तुम्हाला तर दोन्हीच्या प्रती दोन्हीच्या प्रती तुम्हाला लगेच तात्काळ मिळेल. ठीक, दुसऱ्या तालुक्याकडनं चौकशी. तुमचं म्हणणं आहे ना की जे करणार आहेत तेच लोक तपासणी जात आहेत बांधकामच्या बाबतीमध्ये, बरोबर?
हा हा
दुसऱ्या तालुक्याकडून समजा विक्रमगड असेल किंवा दुसरा कुठला तालुका, त्यांच्या टीम येऊन ती चौकशी करा.
आमचं दुसरं म्हणणं काय आहे का इथल्या काय यांनी इथल्या कर्मचाऱ्यांनी त्यांना जे पाठीशी घालून आमचा जो वेळ घालवला, म्हणजे तुम्ही जो दिरंगाई केली त्याच्यावर काय कारवाई होईल? कोण करेल त्याच्यावर? कधी सीओ साहेब करतील ना,
ती कारवाई झालीच पाहिजे.
मग त्यांना बोलवा इथे. आम्ही आम्ही तिथे गुगाच्या मारायचं, तुम्ही इथे येणार, सकाळी येणार आणि संध्याकाळी जाणार, तुम्ही काहीच काम तुम्ही काहीच काम करणार
मस्त एसीत बसणार, चहा पिणार, नाश्ता करणार, जेवणार, मजा मारणार.
नाही नाही तसं नसतं.
तसा नसता साहेब, तसा नसता शनिवार रविवार आपण सुट्टी नसती मारली.
कसं काय
साहेब,
हो,
आमची माणसं एवढे दिवस झाले उपाशी आहेत,
तालुक्याचे पालक आहेत तुम्ही. शहाऐंशी ग्रामपंचायत आपल्या हातामध्ये आहेत.
चालू.
आपल्या आपल्या खात्यामध्ये काय चालू आहे काय नाही याची आपली
त्यांची अवस्था बिकट होत चालली.
शनिवारी सुद्धा महिला दिनाचा कार्यक्रम होता, त्याच्यात मी उपस्थित होतो.
कठोर नजर पाहिजे. एवढा लापरवाही अधिकारी कसू कसे करू शकतात?
तसं नाहीये, लक्षात घ्या.
मग.
आणि पूर्णपणे मी तुम्हाला अजून पण तेच सांगतो, आपला अहवाल तुम्हाला.
मला आता तो पुढचा अहवाल बाजूला आला, ज्यांनी दिरंगाई केले त्यांचं काय ते आम्हाला सांगा,
त्याच्यावर पण कारवाई झालीच पाहिजे.
ज्यांनी दप्तर दिरंगाई केले त्यांचं काय ते आम्हाला सांगा.